नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये मोठा गाजावाजा करीत ई पिंक रिक्षामध्ये वाटप करण्यात येणार आहे. मात्र ज्या पूर्वी दिलेल्या रिक्षा आहे त्या सध्या कुठे आणि त्या कोण चालवतं आहे, का विक्री केली का कलर केला, ह्या सविस्तर जाणून घेऊया व्हिडिओतून. अंतरिम अर्थसंकल्प महिलांसाठी स्वयंरोजगार निर्मिती तसेच सुरक्षित प्रवासासाठी 10,000 पिंक रिक्षा खरेदी करणार असल्याची घोषणा केली होती. लोकप्रतिनिधीच्या मागणीनुसार या योजनेचा विस्तार जिल्हा वार्षिक नियोजनाअंतर्गत महिला व बाल कल्याणासाठी राखीव 3% निधीमधून व जिल्हा तालुका स्तरापर्यंत नेण्यात येणार आहे. यामधून प्रत्येक जिल्ह्यात 500 ई पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये 10,000 महिलांसाठी रोजगारासाठी ई पिंक रिक्षा देण्याची योजना जाहीर करण्यात आली. मात्र या योजनेला ही योजना 2019मध्ये पण राबवण्यात आली होती. त्यावेळेस दिलेल्या गुलाबी रिक्षा ह्या आत्ता कुठे आहेत? यापूर्वी 7 वर्षापूर्वी अशा प्रकारची पिंक रिक्षा देण्यात आल्या होत्या. मात्र या रिक्षा रस्त्यावरून गायब झाल्या. या रिक्षांचा कलर बदलून पुरुष चालकाच्या ताब्यात देण्यात आल्या, तर काहींनी कलर बदलून ह्या रिक्षाची थेट विक्रीच करून टाकली. RTO कार्यालयाकडून 2017मध्ये महिलांसाठी विशेष अशी गुलाबी रंगाच्या रिक्षाचे परवाने देण्यात आले होते. या रिक्षा फक्त महिलांसाठीच असतील, म्हणजे चालक महिला राहील आणि प्रवासी पण महिलाच असणार आहेत असे सांगण्यात आले होते. पुढे परवानाधारक महिला अथवा महिलांचा पती रिक्षा चालवताना दिसतो.